घरात खेळणाऱ्या एका बालकाला विषारी सापानं दंश केला. हे पाहून चिडलेल्या पित्यानं सदर सापाचा कडाडून चावा घेतलाय. यात मुलासह सापही गंभीर जखमी झालाय. प्रथमेश गणेश राठोड असं मयत बालकाचं नाव आहे. सध्या काही दिवसापासून अवकाळी पाऊस पडत असल्यामुळं साप बिळाच्या बाहेर येण्याचं प्रमाण वाढलंय. निंबायती येथील प्रथमेश राठोड हा बालक आपल्या घरात दुपारी 1 वाजेच्या दरम्यान खेळत होता. याचवेळी त्याला घरात एका विषारी सापानं चावा घेतला. त्याच्या ओरडण्यामुळं त्याचे वडील गणेश राठोड हे धावत आले. मुलाला साप चावल्याचं पाहून त्यांनीही रागाच्या भरात सदर सापाला मधोमध कडाडून चावा घेतला. यात सापही गंभीर जखमी झालाय. गंभीर जखमी अवस्थेत प्रथमेशला गणेश राठोड यांनी प्रथम सोयगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. या ठिकाणी लस उपलब्ध नसल्यामुळं डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी रेफर केलं. त्याला जळगावला नेत असताना सोयगाव शेंदुर्णी दरम्यान प्रथमेशचा दुपारी 2 वाजेच्या दरम्यान जागीच मृत्यू झाला. प्रथमेशच्या मृतदेहावर बुधवारी रात्री 8 वाजता शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आलं. या प्रकरणी महसूल विभागाने पंचनामा करून राठोड कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.